आज जो काय संध्याकाळी प्रकार झाला त्याबद्दल आम्ही माझे कार्यकर्ते शिवसेनेचे आम्ही मध्ये आलो होतो त्याच बीजेपीचे कार्यकर्ते सुद्धा आले त्यानंतर काही वेळ आमचं बोलणं झालं तर मी असा निर्णय घेतला की सावंतडे शांत शहर आहे त्या शहराला कुठचही गालबोट लागतं का म्हणजे एक सावंतडे नागरिक म्हणून माझी जबाबदारी त्याच्यामुळे मी सांगितलं की मी पहिली काय क्रॉस कंप्लीट करणार नाही त्यांना करू दे त्याने आम्ही करू घटना काय घडली होती घटना घटना अशी घडली की एक स्कॉर्पिओ होत ना गाडीची स्कॉर्पिओ गाडी जे बुथ बसलो होतं शिंदे सण त्या दिशेने अंगावर आली त्यामुळे त्याला आम्ही थांबवलं होती आणि त्याच नंतर सगळे कार्यकर्ते चिडले त्याला कोणी मारून गेली नाही काय केलं नाही काय केलं नाही त्याच नंतर पोलीस स्टेशन मध्ये आले तर विचार केला की सहाकडे चांगलं शहर म्हणून ओळखत सुंदर शहर चांगलं शहर शांत शहर हे ठेवण्याचा माझा प्रयत्न आहे म्हणून ठरवलं की आज इलेक्शन संपलं विषय संपला त्याच नंतर जर त्याने काय केलं तर आम्ही बघू साहेब अशा घटनांमध्ये एखाद्याचा जीव जर गेला असता तर हे इलेक्शन जागेवर राहिलं असतं एखाद्या मायमाऊलीचा अंत कुस्ता गेला असता या घटनेकडे तुम्ही कसं आता ही घटना घडली ही चुकीची आहे मान्य करतो पण तरी सुद्धा जर आम्ही एन सी केली क्रॉस कंप्लेंट केली ते क्रॉस कंप्लेंट करणं ह्याच्यातनं होणार काय नाही फक्त सावंत शांतता बी करणं एक मला ते नको आहे तशी बी त्यांना ज्येष्ठ जे नेते आलेत त्यांना तशी मी समज दिली भाजपचे पदाधिकारी आहेत यांच्यामध्ये चर्चा झाली की पोलिसांची तुम्ही नाही भाजपचे पदाधिकारी होते पोलीस होते मी चर्चा केली असा मी विषय ठेवलाय आणि त्यांनी ठेवला माझ्याकडे पण आता त्या आतमध्ये आहेत मी बाहेर आलो मला आणि काम आहेत त्याने केली तर मी निश्चित करेन जुन्या वादात वगैरे काही नाहीये तो, का तो ड्रायव्हर होता तो युकितला होता तो ड्रिंक मध्ये होता त्याला आता पोलीस तपासतील त्याने के केले तर आम्ही एनसी करू तर मी त्याला तोंडी सावंत समज दिलेली आहे पुला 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 चारी था था ना दिली पोलीस पोलीस धमकी कारवाई करतील पोलीस स्टेशन मध्ये दिली ना पोलिसांची जबाबदारी आहे कारवाई काय करायची ती संजूभर कारवाई करणार नाहीये दोन राडे पाहायला मिळाले एक रस्त्यावर आणि एक पोलीस ठाण्यामध्ये त्याला काय राडा म्हणत नाही तुम्ही वाटत कधी राडे बघितले नाही त्याला राडा म्हणतात त्याला भातापाचे बोलतात राडे कसे असतात तुम्ही बघितले नाही वाटतं केसर सर साहेब हे राडे नाही हे बाताबाची सावंतवाडी मध्ये एकोणसत्तर झालं आहे काय आहे एकवीस जीरो यात साहेबांचा जो संरक्षण असताना जो पोलिस होता त्या गाडीत होता म्हणून आक्षेप केले दिला आम्ही अर्ज करू उद्या वकील बोलून कशा पद्धतीने करायचा तो त्या पद्धतीत देऊ दे। निकाल उद्या उद्या निकाल होता पण नेमकी आजच स्टेटमेंट आली कोर्टाचा कोर्टाच्या काय बोलू शकत नाही पक्ष जरी समोरासमोर लढला तरी परस्पर ह्या गोष्टी एकत्र असाल की सत्ताधारी पक्ष जिल्हा परिषदेमध्ये विरोधी पाहायला मिळतील हे बघा हो तो एवढा मोठा मी नेता नाहीये वर ठरवणारे आहेत तर पैसा वाटत नाही किंवा कार्यकर्त्यांमध्ये भांडण मारामारी मध्ये झाले हो पाच वाजून गेले आता काय करून बसला संपला विषय